हॅलो, हा आहे.
सरळ धर. हं, सरळ धर.
हा आहे
चिवडा.
चिवडा आहे.
लाडू.
हा आपण अ, उपवासाच्या दिवशी खाऊ शकतो.
उपासाला. हं,
ही आहे सोनपापडी.
हं,
हा सोनपापडी लय गोड असते.
हं.
हा. हे आहे भाकरेवडी. अ, भाकरेवडी चवीनं चवी भाकरीवडीला चव असते.
चवीने खातो.
सगळं माझं सगळं थांब बरं का. परत सांग, परत बोल.
बरोबर.
हम्म.
तीन. हां.
नमस्कार मंडळी, आज आपण अनुभवातून शिक्षण हे खेळ खेळणार आहोत.
अहो, माझ्याकडे नाहीच ना, जागाच नाही, काय करू भेंडे सर?
हम्म.
आता हा आहे बिस्किट पुडा.
हम्म.
याचं नाव आहे हाईड अँड सीक. आपण हा मध्ये कधी कधी तर खातो.
हं,
हा.
हं,
नंतर हा आहे चॉकलेटचा पुडा.
हं.
यात आपण कधी कधी तर आपलं एक दोन चॉकलेट एका दिवसाभर खातो.
हं,
नंतर हा आहे
हं.
सोनपापडी.
हं.
आपण सोनपापडी खायला लय- लय
टेस्टी लागते, टेस्टी लागते.
चवीला असते.
हं,
हे आहे डायट चिडवा चिवडा.
हं.
आपण जेव्हा उपवास असतो तेव्हा पण हा हे खातो.
हं.
नंतर आहे ही भाकरी वडी. भाकरी वडी लय तिखट आणि मळमळीत असते.
हं,
आणि हे आहे गूळ.
हं.
गूळ पौष्टिक आणि
उपयुक्त.
उपयुक्त का असतो.
हं,
हा आहे फरसाणा.
हं.
आपण फरसाणा पावभाजी नाही, नाही, पावभाजी किंवा मिसळ बनवताना व टाकतो.
हं. हं.